तो चलिए शुरू करते हैं.
नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
इथे काय आहे नमस्ते हे आणलेले आहेत?
आज आमच्याकडे पार्टी ठेवली आहे.
कसली?
आज आम्ही पापड बनवले ना, मग ते पापड बनवले, मग इथे भांडी बघा काय पडली आहेत, म्हणून आम्ही बाहेरून आज पार्टी केली आहे.
हां, म्हणून इकडे पण भांडी भरायला परत आणले काहीतरी.
हा, ती ही भांडी राहिली तर चालतील.
चला इथे बघा, तुम्ही टायटल वाचला असेल, चायनीजमध्ये काय ऑर्डर करावी. नेहमी आपण काय ऑर्डर करतो? चायनीजला बसलो खायला, चायनीज खायला बसलो तर काय ऑर्डर करते तू?
Schezwan rice.
Schezwan rice, fried rice किंवा ट्रिपल राईस, मंचुरियन भजी, एवढे 4-3 आयटम मला आपल्याला माहिती असतात.
आणि मंचुरियन भजी.
किंवा नाश्ता करायला गेलो तर आपल्याला काय माहिती असतं? मसाला डोसा, मेदूवडा, इडली सांबार किंवा असं काहीतरी आपण नॉर्मल, किंवा मिसळ द्या असंच.
होय, बरोबर.
पण ह्याच्या व्यतिरिक्त पण काय काय असतं, तर चायनीजमध्ये ह्याच्या व्यतिरिक्त काय काय असतं ते आम्ही तुम्हाला दाखवणार पण आहे, टेस्ट करून पण दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला समजेल की आपण शेजवान ट्रिपल राईसच नाही तर फ्राईड राईस नाही तर इतर पण काहीतरी भरपूर व्हरायटी वेगवेगळी आहे जी आपण मागवू शकतो.
इथे घमघमाट सुटलाय वास, अजून खोलला नाही तरी पण.
वास सुटला ना एकदम. चला आता तुमच्या समोर जी पिशवी आहे त्यातलं पहिलं राईस आपण काढूया. तर इथे राईस लिहिलं आहे, लिहिलं आहे, काय लिहिलं आहे? कॉम्बिनेशन राईस आहे. हे कॉम्बिनेशन राईस आहे.
कॉम्बिनेशन.
हे शंघाई राईस आहे.
बाई काय काय नाव?
शंघाईला जायची गरज नाही, शांघाई जे काय आहे ते, सॉरी प्रोनाऊन्सिएशनमध्ये जरा मिस्टेक होऊ शकते.
Shanghai.
शंघाई, शांघाई,
हे काढ, हे काय रे, हे काय आहे?
चॉप्स.
Chopper rice.
काय चॉपर काय चॉप्स?
हा चॉपर राईस ते म्हणतात त्याला.
चॉपरने बनवलाय.
हा,
हा, तर विचार करा बघा, कॉम्बिनेशन राईस आपण माहिती असं लिहिलं असं मेन्यूमध्ये, कधी आपण मागवत नाही.
नाही.
मागवत नाही.
कॉम्बिनेशन राईस, शांघाई राईस आणि chopper rice.
chopper Rice.
Okay, तर हे एक वेगळं स्टार्टर आहे.
हा, ते काय अजून?
ठीक आहे, स्टार्टर पण मागवलेलं आहे.
हा
त्यासोबतच हे आपले चटरपटर स्टार्टर
हा, ते देतातच.
किती दिलेत बघ त्यांनी, भरपूर दिलेत ना.
चटण्या. हा
तर एवढ्या तर 3 ऑप्शन नाही, आज व्हिडिओ बनवायचा म्हणून भरपूर हे सूप आणलेलं आहे जे आपल्याला कशावर अवेलेबल होत.
हा
राईस मध्ये भेटलंय वाटतं कशात.
हां, तर हे ट्रिपल राईस आपला ऑल टाईम फेमस, आणि एवढं गरम आहे ते पकडता येत नाही.
बापरे.
ह्या ट्रिपल राईस बरोबर हे सूप असतं,
हा
सूप, हो हो.
बरोबर.
हा.
आणि ह्याच्या आतमध्ये पण मग बोलणार ह्याच्यात सूप, तर ह्याच्यात काय असतं, ह्याच्यात काहीतरी सरप्राईज असते.
अच्छा,
आणि
हो.
किती आहे?
हे उद्या आपल्याला प्रत्येक घरोघरी जाऊन एक एक शेजवान चटणी आणि एक एक शेव वाटायची आहे.
होय. <laughs> आधी म्हणतील राईस आपण खाल्ला.
आणि त्यातला एक लास्टचा काढ, अजून एक कोणता राईस आहे बघ त्याच्यात. आता कोणता राईस आलेला आहे तो, हा सिंगापुरी आहे, हा शांघाई आहे, हा कॉम्बिनेशन आहे, हा चॉपर आहे, हा ट्रिपल राईस आहे.
सिंगापुरी.
बघा, हा राईस तर सर्वांना माहिती आहे की ट्रिपल राईस काय असतं,
हा हा
हम्म.
बरोबर आहे.
हो.
तोच पहिला उघडून दाखवूया काय असतं ते.
हा.
ओके, तर ह्याच्यासाठी हे मी स्टार्टरसाठी ठेवलं बघा, मी सर्व अरेंजमेंट करून ठेवलेली आहे.
हे मग मी तुला हा टेबल लहान पडलं.
टेबल लहान पडला.
चला जाऊ दे आता. पहिलं ह्याच्यात काजल Triple rice open करा.
Triple rice.
कसं?
नवीन काय आहे? ट्रिपल राईस तर मागतातच ना.
हा मग तेच ना, तेव्हा बिचारा बनवून बनवून दमला म्हणून बोललो जाऊ दे ट्रिपल राईस, म्हणजे बनलेलं ते देऊन टाक बोललो, असं झालं.
हा.
तुम्ही सर्व प्रत्यक्ष बघा, म्हणजे इथे बघितलं की तुम्ही बाहेर जाऊन कम्फर्टेबली ऑर्डर करू शकता आणि टेस्ट पण करून दाखवू, आणि
त्यात ऑमलेट आहे वाटतं.
हो, ट्रिपल राईसला ऑमलेट असते.
टेस्ट पण करून दाखवू. थांब आता तू कसं करशील ह्याच्यावरती, असं कसं करशील?
ऑमलेट वेगळा काढ ना.
नाही.
नाही नाही ऑमलेट नाही, हां असंच सांगणार होतो. येस, शिकली आहे काजल माझा बघून बघून, फक्त ते खाली पाडू नको बस. तर इथे आपला आहे ट्रिपल राईस, त्याच्या खाली ऑमलेट आहे.
अरे वा वा वा.
ओके, वाव.
हा.
तर हे चारही आयटम भरपूर कमी प्रमाणात माणसं असतात, 10% 20% मागवतात.
होय.
बनवलं म्हणजे त्यांच्याकडे पण ऑर्डर येते, पण ते कमी प्रमाण असतं, बरोबर. सांग कोणतं ओपन करू?
हे.
शांघाई.
हा.
तर शांघाई राईस कसं दिसतंय जरा जवळ या. आता शांघाई राईस मी उघडतोय, काय असेल कसं असेल मम्मीला पण माहित नाही, तुम्हाला पण थोड्या जणांना माहिती असेल. तर शांघाई राईस कशी दिसतंय बघा.
अय्या,
वाव, कसं वाटतंय?
काय आहे ते?
दोन कॉम्बिनेशन आहे.
येस, राईस आणि एक अंडा आणि चिकनची ग्रेव्ही, हे किती छान वाटतं.
वेगळंच आहे.
भुर्जी आहे काय ती?
एक म्हणजे त्याच टाईपमध्ये मला वाटतंय ते कधी
नाही, काहीतरी हाय.
हा हा.
चव पण घेऊन दाखव. पण हे बघा, आता तुम्ही बाहेर जाऊन मागू शकता ना बिंदा शांघाई राईस द्या, तर
शांघाई राईस
होय होय.
आपल्याला माहिती आहे शांघाई राईसमध्ये आता इथे कसं ट्रिपल राईसमध्ये कसं फक्त राईस आणि आपलं हे सूप असतं.
हा, नाव लिहून ठेवा. हा हा.
तर आता माझ्यासारख्या माणसाला सूप नाही आवडत जास्त, तर राईस आणि थोडीशी ग्रेव्ही खायला मग कोणतं असं माहीत नसतं, म्हणून आपण जाऊ दे फ्राईड राईस मागूया, या कॉन्सेप्टने मागवतो.
होय. बरोबर.
पण इथे शांघाई आपल्याला माहिती पडलं की त्याच्यात राईस आणि ग्रेव्ही देतात, ते पण चिकन आणि अंड्याची ग्रेव्ही.
हा हा.
तर पुढच्या वेळी जर मी म्हणजे जर पुढच्या
तुम्ही शांघाई नाव लिहून ठेवा आणि कुठे फ्राईड राईसच्या याच्यामध्ये गेलात तर ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता, म्हणजे पुढच्या वेळी जर मी गेलो ना तर नक्कीच हे असं ग्रेव्ही खायची असेल तर असं आयटम मागवणार. तर उलटं ठेवलंय म्हणून.
अरे वा वा वा.
आता थर्ड राईस.
चला आता तिसरी प्लेट घेतलेली आहे.
थर्ड राईस. हे ही ही.
आता कॉम्बिनेशन, हे कॉम्बिनेशन राईस आहे.
हा.
कॉम्बिनेशन.
नावाप्रमाणेच कॉम्बिनेशन म्हणजे काय असणार, काहीतरी काहीतरी कॉम्बिनेशन असेल, आयदर ते दोन राईस असतील किंवा नूडल राईस असेल, ते आपण बघूया की काय कॉम्बिनेशन असतो.
नूडल्स आणि राईसचं कॉम्बिनेशन. हम्म.
ओके, तर खुलजा same same.
same same.
Okay, rice आणि नूडलचं कॉम्बिनेशन आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये चिकन आहे.
चिकनचे पीसेस जराशे सेपरेटेड आहे, पण माहिती एकत्रच आहे ते.
हा
ठीक आहे. तर combination rice is a combination of chicken and noodles. बघा, सॉरी, राईस अँड नूडल्सचं कॉम्बिनेशन आहे.
हा हा.
म्हणजे ज्यांना फ्राईड, मला कसं असतं कधी कधी असं वाटतं ना की फ्राईड राईस बरोबर नूडल पण ते दोन्ही हेवी होतात, तर असं कॉम्बिनेशन मागू शकतो आपण, बरोबर.
होय. हम्म
तर आता आपण फोर्थ राईस मागूया, ओपन करूया.
हम्म.
ते आहे चॉपर.
बघूया तरी चॉपर आयटम काय आहे. चॉपर आयटम पहिलाच हातातून सुटत होता.
हम्म.
तर चॉपर आयटम, वाव, हे
अरे वा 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 वा.
हे पण तसंच वाटतंय.
तर शांघाई आणि चॉपर. हे ह्याची ग्रेव्ही जरा ना ऑरेंज आहे, ह्याची रेडिश आहे आणि ह्याची हे काय चॉपर, लक्षात ठेवा चॉपर आहे
वेगळी आहे, रेड आहे.
हा चॉपर लिहून ठेवा नाव.
शांघाई चॉपर. हे पण जरा, हे पण मला आवडेल असं मागवायला काहीतरी दोन व्हरायटी खायला.
हा. हा.
एक्साइटमेंट बघता का, एक्साइटमेंट किती आहे इकडे आणि वजन किती हा.
होय, भरपूर आहे. एक प्लेट दोन माणसांना संपेल एवढा आहे.
तुम्ही बोलाल की माणसं तुम्ही 1 2 3 4, मम्मी तर व्हेजिटेरियन, भाई आहेत बाहेर, 3 माणसांनी एवढं कसं? अरे तुम्ही सर्व आहात ना,
बरोबर. आणि आपली बुबू आहेत.
बुबू बिबू आहे ना, नाहीतर आम्ही उद्या खाणार ना.
<laughs>
हे आपण काय बघ, हे काय चॉपर, हे काय
चॉपर.
चॉपर.
शांघाई.
शांघाई, लक्षात ठेवा. हे आपलं काय कॉम्बिनेशन, हे आपलं triple.
Combination triple.
आणि आता आपलं लास्ट राईस ते आहे सिंगापुरी लांब, आपण लांब ठेवलेला आहे सिंगापुरी राईस.
सिंगापुरी.
तर सिंगापुरी राईस कसं दिसतं? खुलजा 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 खुलजा, सेम सेम. ओ वाव, हल्दीचा राईस.
हो.
<laughs> Pulao
ते मस्त या.
ओ हल
पुलाव.
हा, हळदीला बोलवा, हळदीला मागवायला बरं येईल.
ओ हल ओ ओ हळदीचा fried rice. This is called काय, हे काय सिंगापुरी.
हा.
सिंगापुरी.
तर लक्षात राहील की सिंगापुरी ही पद्धत अशी आहे, म्हणजे एक फ्राईड राईस आणि सिंगापुरी फक्त येलो कलर दिलाय, काय टेस्ट वेगळी असेल ऑब्व्हियसली, काहीतरी त्याच्यात काय काय वेगळं असतं.
हा, बरोबर.
ओ
हा.
सुगंध छान आला पण.
ओ ओ ओ ओ ओ डिफरन्स डिफरन्स डिफरन्स,
हा, मिरची.
मिरची मिरची काय आहे काय, मी
बापरे, केवढी मोठी व.
सिंगापुरी.
सिंगापुरी.
एवढा एक्सायटेड झालो ना की मला कधी सर्वात लक्षात राहत, पण आता विसरले. बघा मिरची, सिंगापुरी राईस मध्ये फ्राईड मिरची आहे.
मिरची फ्राय केलेला मिरची.
ओ वाव,
तुला आवडतो ना?
येस, मला तर बघूनच सर्व आवडतंय.
ती मिरची खायची आहे.
येस, आता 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 जे मेन आहे, जे स्टार्टर आहे तेच आम्ही लास्टला उघडतो आहे, ते दाखवतो आम्ही तुम्हाला.
ते तर सूप आहे ते तर.
या राहत नाही, राहत नाही. आणि अशी जर पार्टी दिली तर माणूस खुश नाही होणार बघून.
हा, खुश होणार.
5 मित्रांना जर बसवलं आणि असे 5 व्हरायटी, क्या मगाय तू नाहीये हटके, काय मागवलंस तू. आणि ह्याच्यात पण वेगळं मागवलं मी, काय माहिती काय, त्याला बोललो लॉलीपॉप द्या, पण त्याच्यामध्ये लॉलीपॉपमध्ये थोडेसे चिल्ली पीसेस टाका, एक लॉलीपॉप कमी केला तरी चालेल माझं.
हा. अरे वा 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 वा.
ये.
तर इकडे आहे काजलचा फेवरेट लॉलीपॉप, लॉलीपॉप, लॉलीपॉप.
मस्त.
<laughs>
आणि त्याबरोबर मिरची पण उभी राहिलेली आहे आत्ताच.
आई, परत मिरची.
हा.
ओ वाव, हे बघा दिसतंय का गाजर किती. आणि त्याबरोबर बघा चिल्लीचे पीसेस आहेत, बघा chilli,
हा हा.
हो, chicken chilli.
Chicken chilli fried चिल्लीचे pieces आहे. तो चलिए शुरू करते हैं. नाही अजून राहिलेलं आहे भाई सूप. सूप तर माहिती आहे तुम्हाला, सूप नाही दाखवत, एवढा तुमचा टाइमपास करत नाही.
सूप माहिती आहे ट्रिपल राईसचं.
आता मेन मेन काय आहे की
कारण की तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल, लवकर गाडी काढा आणि जावा चायनीज सेंटरला.
हा, आता मेन काय माहिती आहे काय, तुम्हाला हे टेस्ट करून दाखवूया आपण सर्व.
हा.
ओके, जसे आहे तसंच एक पहिला फोटो सेशन होऊ दे आणि मग तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
चला, सर्व आयटम इकडे उघडून ठेवलेले आहे. आता पटकन टेस्ट करून दाखवूया का
हम्म.
हा.
कोणता राईस विनर आहे ह्याच्यात सांगूया. मी माझी विनिंग टेस्ट सांगेल आणि काजल तू तुझी विनिंग टेस्ट सांग की तुला ऑल टाईम तू अजूनपर्यंत तू इथे येऊन कमीत कमी 10-20 वेळा जे मागवलं असेल ते हेच मागवलं आहे.
कोणता आवडला? हा, आणि किंवा शेजवान राईस.
हे शेजवान राईस आहे काजल, ट्रिपल शेजवान राईस.
हा हा
हां, ट्रिपल नाही मागवत तू, शेजवान राईस मागवते.
हा, नॉर्मल वाला. हा.
ट्रिपल राईस वेगळं, शेजवान. तर आता आपल्याकडे 5 आयटम्स आहेत, तर कोणत्या आवडतं ते आपल्याला सांगायला पाहिजे, बरोबर आहे?
हो.
आता तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही दोघांनी पण आहे ना एक एक चमचा खाऊन बघा प्रत्येकातला.
ओके,
हा, आणि कोणता एक नंबर येईल त्याचा बघूया. चला आता टेस्टिंग करून दाखवा.
इथे बघा टेस्टिंग करून दाखवतोय, पण इथे सर्व उष्ट नाही व्हायला पाहिजे म्हणून प्रत्येक ताटात 2-2 चमचे ठेवलेले आहेत.
बरोबर.
ओके, तर सर्वात आधी काजल काय घेते आहे, शांघाई राईस घेते, तर मी पण तेच घेतोय.
हा. शांघाई राईस. हा.
त्याची ग्रेव्ही बघा या तुम्ही, बघा त्याची ग्रेव्ही बघा कशी आहे.
हा.
ओके, लाल
लाल कलर,
हो.
कलरची, आणि त्याचा राईस आहे बघा.
व्हाईट राईस.
हा.
ओके,
तेवढंच खाऊन दाखवा पहिलं.
येस. आता त्याची मी सर्वात आधी काजल आणि मी त्याची शांघाई राईसची ग्रेव्ही खातोय.
हा.
हम्म.
काजलने ग्रेव्ही नाही घेतली वाटतं घेतली.
हम्म. ओके. हम्म.
आणि राईस
छान आहे.
नाही, तोंडातलं खाऊन झाल्यावर सांगायचं.
मस्त.
हम्म.
छान आहे.
शांघाई.
तोंडाला खायच्या पर्यंत एक्सप्रेशन देऊ शकतो ना.
हा. हे शांघाई खाल्लं तुम्ही.
मसाल्याचा टेस्ट पण छान आहे.
फ्राईड राईस, ट्रिपल राईस, नेहमीचे राईस खाऊन जर कंटाळा आला असेल, थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर Shanghai rice highly highly recommended आहे,
हा. बरोबर.
खाऊ शकतो, एकदम छान.
छान आहे.
हम्म. आता दुसरं घ्या.
हे सिंगापुरी.
सिंगापुरी, सिंगापूर म्हणजे चमचे नवीन आहेत बघा, म्हणजे सर्व दुष्ट व्हायला नको.
सिंगापुरी. हा, उष्ट नाही करायचं.
तर सिंगापुरीमध्ये ना एक डिफरन्स मला दिसतोय, त्यांनी ना पीसेस मोठे मोठे टाकले आहेत चायनीजचे, ह्याचे चिकनचे.
हा. हम्म.
चिकनचे.
हम्म.
ओके, तर आता 3 2, काजल तर बाबा हावरीच आहे एक नंबर.
हम्म. <laughs>
मला म्हणते भूक लागली म्हणा. हम्म.
कसं आहे सिंगापुरी?
चांगलं आहे.
मिरची.
हम्म. खायचं असतं ती.
हो.
ज्या ज्या कॉम्बिनेशन बरोबर दिले तर ते खायलाच पाहिजे ना.
हा.
छान आहे.
छान आहे का?
छान आहे.
हा, माझा सिंगापुरीबद्दल काय ते सांग.
एक मी सांगतो, मी काय सांगणार नाही बघ, हिला खायचीच पडलेली आहे.
म्हणजे असं साधा राईस वाटतोय.
हो.
साधा राईस आहे,
म्हणजे एजेड लोक पण खाऊ शकतात.
साधा राईस आहे, मिरची नाही खाल्ली तर तुम्ही खाऊ शकता. आणि त्याच्या आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स लगेच समजतो.
हा, समजतो.
माझे जर डोळे बंद केले ना तर मी लगेच सांगू शकतो की
शांघाई कोणता आणि हा कोणता.
हां, शांघाई राईस कोणता आणि सिंगापुरी राईस कोणता हे मी सांगू शकतो.
ह्या लाईट आहे. लाईट आहे, सगळे खाऊ शकतात असं आहे.
एकदम लाईट आहे, एकदम छान आहे. म्हणजे जसं आपण हल्दीचा भात कसा बोलतो पुलाव टाईप, तसं ते पण छान आहे ते.
हा. हा, तसा.
ओके,
हा.
चटणीसोबत खाल्लं तर चांगलं लागेल.
हा आता चॉपर राईस, चॉपर राईसची मी ग्रेव्ही घेतो बघा.
आता नेक्स्ट चॉपर.
चॉपर राईसची ग्रेव्ही बघा कशी दिसते, खाली बघा ग्रेव्ही कशी दिसते.
हा, तू पण ग्रेव्ही घे. हा.
ओलसर आहे ना एकदम, छान आहे.
हम्म.
हां, ही ग्रेव्ही आणि त्याच्या ग्रेव्हीमध्ये फरक आहे.
हम्म.
ही ग्रेव्ही घेतली, आता हे राईस घेतो मी, राईस.
घे.
खाली पडलं.
आता मी पहिली ग्रेव्ही खातो ही चॉपर राईसची.
हा, चॉपर.
चॉपर राईसची ग्रेव्ही कशी वाटते माहिती आहे का ही?
हा.
ते शेजवान भेल बनवतात ना, भेल,
नाही खाल्लं पण.
हा.
तशा टाईपची दिसते, पण कशी खायला काजल?
हम्म. हा, थोडीशी स्पायसी आहे, छान आहे पण.
हा.
वेगळं वाटतं ना जरा, छान आहे.
हा, हा तिसरा आयटम खाल्ला तुम्ही.
ह्याला रँकिंगमध्ये नंबर 1 देतो मी.
हे 1 येणार तर हे 2 येणार,
अच्छा.
Chopper rice number 1,
हा.
तो 2 येणार.
Shanghai rice number 2, Singapuri rice number 3.
हा. अजून दोन आहेत.
तिन्ही चांगले आहेत. ग्रेव्ही बघा परत खायला वाटते एवढं खाऊन पण.
मस्तच आहे.
हा.
चॉपर छान आहे.
चॉपर.
हे माहिती नव्हतं हा राईसचा प्रकार मला तर.
म्हणून तर मी हा व्हिडिओ केला ना की तुम्हा सर्वांना माहिती पडावं.
कॉम्बिनेशन.
बेसिकली परत चॉपर राईस सांगतो, जी ग्रेव्ही ना ग्रेव्ही ती अशी थिक ग्रेव्ही आहे, थिक आणि स्पायसी आहे, तिखट आहे.
हा. हा.
एवढी पण नाही, चांगली आहे पण.
स्पायसी म्हणजे बोलतात ना चटपटीत. जर तुम्हाला चायनीजमध्ये प्रकार खायचा आहे तर शांघाई न वापरत, इकडे बघा, शांघाई
हां.
हा.
न ऑर्डर करता तुम्ही चॉपर ऑर्डर करा, ठीक आहे.
चॉपर. हा.
आणि त्यांना स्पायसी आणि एवढं सर्व नको असेल, नॉर्मल ग्रेव्ही टाईप करता तर तुम्ही शांघाई ऑर्डर करू शकता, ओके.
शांघाई.
आणि एकदमच लाईट खायचं असेल आई बाबांना, म्हणजे एकदम लाईट द्यायचं असेल तर सिंगापुरी.
आणि नाहीच खायचं असेल तर तुम्ही घरीच बसा,
<laughs> नाही नाही खायचं असेल तर घरी वरण भात.
हा.
ठीक आहे.
हा.
आता इकडे कॉम्बिनेशन नूडल आणि राईसचं कॉम्बिनेशन, ऑब्व्हियसली हे फ्राईड राईस सारखंच पदार्थ काहीतरी वाटतंय.
हा. हा.
कॉम्बिनेशन हो, नूडल्स आणि राईस असतो.
हा.
नूडल आणि राईसचं कॉम्बिनेशन ते पडतंय ह्याला ना, ह्याच्याबरोबर खाल्लं पाहिजे, त्याच्या
फोक पाहिजे, फोक
त्याची काटा पाहिजे.
काट्याबरोबर खाल्लं पाहिजे,
पाहिजे.
हा.
ठीक आहे. ते राहू द्या.
हा, आता हे सांगा कसं आहे.
आता इकडे कॉम्बिनेशन म्हणजे नूडल आणि राईसचं कॉम्बिनेशन.
हा. हा.
आपला नेहमीचा फ्राईड राईस आणि नेहमीचं फ्राईड नूडल असतं ना,
हा. हा.
तसं हां, सेम.
सेम सेम वाटतो की नाही काजल?
बरोबर. हा.
ओके.
वेगळं काय वाटत नाहीये,
पण एक सांगतो, मला नेहमी असं वाटायचं अरे राईस खायला मला नूडल पण हवे होते, पण
पण चांगलं आहे.
हा.
एकटाच बसल्यावर दोन्ही कसं खाणार?
बरोबर. तर त्या.
पैशाचा प्रश्न नसतो, संपणार नाही, वेस्ट जाणार, बरोबर आहे.
हा. होय. हा.
तर त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही हा कॉम्बिनेशन राईस मागवा, म्हणजे विथ नूडल विथ राईस असं त्यांना सांगा, नूडल कॉम्बिनेशन नूडल राईस बनवा, तर माझी तरी तलब ह्याच्याने मिटेल.
हा. बरोबर. हा.
आणि जसं फ्राईड राईस लागतो तसं फ्राईड नूडल लागतं, तसंच आहे ते.
हा.
ओके, आता आपलं सर्वांना माहिती आहे ते आहे आपण ट्रिपल राईस,
हा.
ट्रिपल शेजवान राईस केलाय की.
ट्रिपल शेजवान राईस आहे.
हम्म.
शेजवान राईस का? कारण आमच्या काजलबाईला शेजवान राईस आवडतं. आणि त्यामधून तुम्हाला छुपा रुस्तम दाखवतो काय बघा.
होय.
अरे रे, छुपा रुस्तम खाली.
अंडा.
खाली ऑमलेट आहे.
हे बघा ऑमलेट, बरोबर.
हा, ऑमलेट. हा.
तर ह्या ऑमलेटचा पीस घेतलेला आहे मी.
हा.
ओके, आणि हा राईस घेतलेला आहे.
याची टेस्ट बहुतेक सगळ्यांना माहितीच असेल.
एकदम छान. नेहमी शेजवान ट्रिपल राईस खाताना तशी तर ह्याला
छान आहे.
हा.
कॉम्बिनेशन सूप बरोबर खातो माणूस,
बरोबर.
हा, ह्याच्यात सूप खातो.
तर आउटस्टँडिंग. ताटा बघा, म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यापुरतीच खाल्लं, असं हावऱ्यासारखं खाल्लेलं नाही.
माझी पुन्हा साफ आहे.
इकडे बघा कोण कसं खाताय बघा,
होय.
माझी पुन्हा साफ आहे.
म्हणजे तुमची काळजी कोण घेतं बघा जास्त.
होय, तुम्हाला ताटात ठेवतो आहे.
ताटात नाही ठेवत आहे मी, तुमच्यासाठी सांगतोय खाण्याचं सोडून. माझ्या तोंडाला जास्त पाणी सुटलं तरी मी तुम्हाला सांगतोय इकडे.
होय.
मी पण सांगते.
ही बघा, हे काय थापते, ही बघा,
हे <laughs>
माझ्याकडे बघून प्रोत्साहन मिळेल त्यांना.
खायला पाहिजे
आणि तुझं ऐकून खायला लागतील.
जास्त नाही, महिन्यातून एकदा, महिन्यातून दोनदा असं. आणि त्यांना एक तुम्ही सांगू शकता की ह्याच्यात थोडंसं गडबड करणारी गोष्ट असं म्हणजे अजिनोमोटो ती, बरोबर. तर तुम्ही त्यांना 2-3 ऑप्शन्समध्ये सांगू शकता.
होय.
एक असतं की तुम्ही नका वापरू, दुसरं असतं की तुम्ही जरा कमी वापरा.
आणि आपण बऱ्याच
हा.
पण ह्यावेळी मी काय सांगितलं ना, कारण मला ती रिअल टेस्ट हवी होती, जशी चायनीज
वेळा
बरोबर.
बनते तशी. ओके,
आणि आधी पण खाल्ल्यात आपण त्यांना सांगितलं होतं नका टाकू करून.
पण त्याच्याशिवाय टेस्टच नाही येणार ना.
एक प्यार का काजल नेहमी बोलते, काजल नेहमी बोलते काय तोफा नहीं दिया, तोफा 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 लाया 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 लाया,
टेस्ट नाही येत.
<laughs>
खाया खाया खाया. तर इथे आम्ही आणलेलं आहे हे लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप या तुम्ही पण खा. अशी तुम्हाला पार्टी पाहिजे की नाही सांगा, आवडेल की नाही?
मग कधी कधीतरी.
कोण देणार आहे? कोण देणार आहे?
मैं बैठा हूँ यहाँ पे, आप डरो मत, आ जाओ.
हा, हे एडिट होणार आहे.
वा,
मस्त ना.
लॉलीपॉपची गोष्टच वेगळी आहे.
आता एक तुम्हाला ना ह्याच्यावरून सांगतो एक, मम्मी प्लीज जरा माझी ताट पकड, नो राहू दे. तुम्हाला एक क्रेविंग होते का की अनलिमिटेड food खायला जाऊया, अनलिमिटेड चायनीज खायला जाऊया?
हा.
कधीतरी.
हा, कधीतरी पण होते ना अशी, मला तर होते की अनलिमिटेड खायला जाऊया. मी तुम्हाला सांगू, घरी असे प्रकार मागवा, बाहेरच्यापेक्षा पैसे पण कमी लागतील आणि पोटभर पण घाल.
होय. हा.
हे कितीचं असेल? ऑलमोस्ट 1000-1200 रुपयाचं आहे. बाहेर गेलं तर 600 रुपये पर प्लेट असते, 700 रुपये.
बरोबर.
तुम्हाला सांगू, हे संपवायला काजल, मी, भाई आणि अजून एक माणूस, 4-5 माणसं लागतील हे संपवायला, तरी आपले पैसे कमी नाही.
होय, तरी संपणार नाही.
तर 2000चे बाहेर गेले असते त्याच्यात 1000 रुपयामध्ये काम झालं.
होय.
ही टीप पण घ्या माझ्याकडनं.
होय.
चला, म्हणजे आता एक अनुभवावरून सांगतोय मी, बरोबर आहे.
हा. हा. होय.
तर सूप राहिलं, अजून शेजवान चटणीने भरपूर काय काय राहिलेलं आहे. तर जर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक केला, या व्हिडिओला शेअर केलात, तर त्याच रेस्टॉरंटमध्ये जाऊन चायनीजच्या त्यांनी कसं काय बनवलं त्याची पण recipe मी अपलोड करेल, फक्त तुम्ही सांगा.
हा.
आणि बघा, एवढं काय आम्हाला संपत नाही, त्यासाठी आम्हाला तुमची गरज लागणार आहे. पण तुम्ही कसे येणार आता इथे, ते आम्ही दाखवण्यापुरते एवढं आणलं, नाही तर आम्ही एवढं आणलं नसतं.
होय.
पण एक मला पण टेस्ट हवी होती. नेक्स्ट टाईम मी जर गेलो रेस्टॉरंटमध्ये तर मी चॉपर राईस तर नक्की मागवणार.
एक नंबर चॉपरचा आलेला आहे.
चॉपर राईस जिंकलेला आहे, सर्व राईस जिंकलेले आहे, काही प्रॉब्लेम नाही. चॉपर राईस मागवलं तर कसं ते स्टार्टर मागवायची गरज वाटत नाही. आणि समजा नाही रे रोज चॉपर रोज चॉपर खाऊन कंटाळा आला तर मी मागवणार ते Shanghai rice.
बरोबर. हा. Singapuri. Shanghai Rice, हा शांघाई राईस.
Shanghai rice.
हां, आणि आज एकदम मूड कमी होते तर आपलं सिंगापुरी राहू फ्राईड राईस आणि ते. आणि एक सजेशन, जास्त बाहेरचं खाऊ नका, पण आम्ही खातोय. तुम्हाला
आज किती वर्षे भरपूर, आता एक वर्ष झाला असेल.
कधीतरी, खूप टाइम नंतर.
एक वर्षान भरपूर झालं, बरोबर.
हा, एक वर्ष जास्त झाला.
चला आता आम्ही जास्त बडबड करत नाही कारण हां चला मग आता इकडे व्हिडिओ एंड करतो.
एक वाजतील नाही तर.
आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भाई आणि आम्ही तिघंही आता संपवतो आणि उरलं तर आमचे बुबू खातीलच. Bye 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 bye.
bye.